नरसीत येथे रविवारी काय घडणार आहे, ज्यामुळे संपूर्ण nanded जिल्ह्याच्या राजकीय समीकरणांना हादरा बसणार आहे? हा केवळ पक्षप्रवेश सोहळा आहे की एका नव्या राजकीय शक्तीचा उदय? भास्करराव पाटील खतगावकर आणि त्यांच्या हजारो समर्थकांची राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होणारी इनिंग केवळ सत्तांतर आहे की एका नव्या रणनीतीचा भाग? प्रताप पाटील चिखलीकर यांनी आखलेला हा मास्टरस्ट्रोक आहे की भाजपासाठी नवीन संकटाची सुरुवात? आणि सर्वात महत्त्वाचा, हा प्रवेश सोहळा नांदेडच्या आगामी राजकीय युद्धाचं पहिलं तोंड आहे का? नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. नांदेडच्या राजकीय पटावर येत्या रविवारी एक ऐतिहासिक क्षण घडणार आहे. गेल्या 2 दशकांतील सर्वात मोठा पक्षप्रवेश सोहळा नरसी येथे होणार असून त्यांच्या केंद्रस्थानी आहेत ज्येष्ठ नेते भास्करराव पाटील खतगावकर. हा सोहळा केवळ एक पक्षाचा विस्तार नाही, तर जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलण्याचा महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. खतगावकर आणि त्यांच्या समर्थकांच्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशामुळे स्थानिक राजकारणाचा फोकस एका नवीन दिशेने झुकणार आहे. विशेष म्हणजे या प्रवेशाने आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी भाजपाचे दिग्गज नेते खासदार Ashok Chavhan यांना मोठा राजकीय झटका दिला आहे. महायुतीच्या यशस्वी रणनीतीने गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत nanded जिल्ह्यातील सर्व 9 जागांवर विजय मिळवला. मात्र सध्या स्थिती वेगळी दिसत आहे. भाजपकडे 5, शिवसेनेकडे 3 आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे केवळ 1 आमदार असूनही पक्षविस्ताराच्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव लक्षणीय वाढला आहे. आगामी पक्षप्रवेशानंतर राष्ट्रवादीमध्ये येणाऱ्या माजी आमदारांची संख्या 4 वर पोहोचणार आहे. याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांचे माजी पदाधिकारी, गावगावचे सरपंच आणि अनेक महत्त्वाचे कार्यकर्ते भाजपाऐवजी राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा हाती घेण्यास तयार आहेत. 2014मध्ये nanded जिल्ह्यात सर्वात मोठी पक्षांतराची लाट उठली होती. Bhaskarrao Khatgaonkar यांनी त्यावेळी भाजपात प्रवेश करताच अनेक प्रमुख नेते त्यांच्या पाठोपाठ गेले. मात्र Ashok Chavhan यांनी काँग्रेसचे बळ कायम ठेवले आणि त्या पक्षाने जिल्ह्यात टिकून राहण्याची किमायत साधली. यंदा मात्र स्थिती वेगळीच आहे. खुद चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केला असला तरी त्यांनी अनेक माजी सहकारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेने जाऊ लागले आहे. त्यामुळे भाजपच्या वर्चस्वाला मोठे आव्हान निर्माण झाले आहे. पक्षविस्ताराच्या खेळीमध्ये आमदार प्रताप पाटील चिखलीकर हे आघाडीवर असून त्यांनी गेल्या महिन्यात माजी आमदार मोहन हंबर्डे यांच्या प्रवेशासाठी उपमुख्यमंत्री ajit pawar यांची उपस्थिती निश्चित केली होती. त्याच बैठकीत Bhaskarrao Khatgaonkar आणि त्यांच्या समर्थकांच्या राष्ट्रवादी प्रवेशाची रणनीती आखली गेली. 23 तारखेसाठी पवारांनी मुहूर्त ठरवला आणि त्यानंतर खतगावकर यांनी आपल्या संपूर्ण नेटवर्कला सक्रिय केलं. तालुकानिहाय बैठका घेत प्रत्येक समर्थकालाही या निर्णयात सामील करून त्यांनी भव्य शक्ती प्रदर्शन घडवण्याची तयारी केली. नरसी, शंकरनगर, देलगुर, बिल्लोली, कुंदलवाडी आणि धर्माबाद या भागांतील समर्थक खतगावकर यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल होणार आहेत. विशेष म्हणजे खतगावकर यांचा मुस्लिम आणि इतर अल्पसंख्याक समाजाशी चांगला संपर्क आहे.
त्यामुळे काँग्रेसच्या मतपेढीवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. अनेक दशकांपासून काँग्रेससोबत असलेल्या या समुदायाचा एक भाग आता राष्ट्रवादी काँग्रेसकडे झुकतो आहे. हे काँग्रेससाठी मोठे आव्हान ठरणार आहे. नरसी येथे पक्षप्रवेश सोहळ्यानंतर ajit pawar आणि राष्ट्रवादीचे अन्य प्रमुख नेते nanded शहरात येणार असून विमानतळाजवळील एका हॉटेलमध्ये नांदेडसह 3 जिल्ह्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार आहेत. या बैठकीत पुढील राजकीय रणनीती ठरेल. त्यानंतर पवार देलगूर नाका येथे आयोजित मोठ्या इफ्तार पार्टीला हजेरी लावणार आहेत. या दौऱ्यामुळे पवारांनी नांदेडमधील पक्षवाढीवर स्वतः लक्ष केंद्रित केल्याचे स्पष्ट होत आहे. हा पक्षप्रवेश सोहळा इतिहास रचणारा ठरणार आहे. 2002 मध्ये दिवंगत गंगाधरराव कुंटुरकर यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर नेते सामील झाले होते. तो त्या काळातील सर्वात मोठा पक्षप्रवेश मानला गेला. मात्र आता खतगावकर आणि त्यांच्या समर्थकांनी त्याहून मोठ्या शक्ती प्रदर्शनाची तयारी केली आहे. ही घटना केवळ पक्षप्रवेशाच्या मर्यादित न राहता नांदेडच्या राजकीय भविष्यासाठी निर्णायक ठरणार आहे. खतगावकरांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश म्हणजे काँग्रेससाठी मोठा धक्का आहे आणि भाजपासाठीही सावधगिरीचा इशारा आहे. Ashok Chavhan यांच्या नेतृत्वाखालील भाजपाने जिल्ह्यात आपली पकड मजबूत करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या समर्थक गटात गळती लागल्याने पक्षासाठी हा मोठा धक्का ठरत आहे. राजकीय वातावरणात या घटनाक्रमाची चर्चा चांगलीच रंगली असून पुढील काही दिवसात nanded जिल्ह्यातील राजकारणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. पक्षप्रवेशानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद कशी वाढते आणि भाजपाचे प्रत्युत्तर काय असते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. एक मात्र निश्चित आहे, नांदेडच्या राजकीय भविष्यासाठी हा एक मोठा टर्निंग पॉईंट असणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.